Sanatan Shastraमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भारतीय सण उत्सवांच्या एका ओळखीच्या पण कदाचित कमी समजलेल्या पैलूवर जरा सखोल बोलणार आहोत. म्हणजे या उत्सवांमागे असलेलं आरोग्य आणि अध्यात्म यांचं जे अतूट नातं आहे त्यावर.
नमस्कार. हो, अगदी. आपण बघतो की सण म्हणजे अनेकदा काय, सुट्टी, एकत्र येणं, खाणं पिणं किंवा फक्त एक परंपरा वर्षानुवर्ष चालत आलेली. पण याच्या पलीकडे खरंच खूप काही आहे.
हो, आणि तेच आज जरा उलगडून बघायचंय आपल्याला. आपण सण साजरे करतो उत्साहात, पण आपल्या पूर्वजांनी प्रत्येक उत्सवाची रचना करताना किती विचार केला असेल, म्हणजे शारीरिक आणि मानसिक आरोग्याचा समतोल कसा साधता येईल याचा, हे जाणून घेणं खूप इंटरेस्टिंग आहे, नाही का?
निश्चितच. अगदी. प्रत्येक सण हा आयुर्वेद म्हणजे आपलं जीवनविज्ञान, शरीराचं शास्त्र आणि अध्यात्म म्हणजे आत्म्याचं शास्त्र, आंतरिक जाणीवेचं शास्त्र यांचं एक सुंदर मिलाफ आहे असं म्हणूया. आज आपण काही महत्त्वाच्या सणांचा आढावा घेऊ आणि पाहू की कसं प्रत्येक ऋतूनुसार येणारा सण आपल्या शरीरातल्या नैसर्गिक ऊर्जा आहेत ना, ज्यांना आयुर्वेद दोष म्हणतं, वात, पित्त, कफ.
हो, वात, पित्त, कफ.
त्यांना संतुलित ठेवायला आणि त्याचवेळी मनाला स्थिरता, शांती द्यायला मदत करतो.
चला तर मग ह्या ज्ञानाच्या सागरात एक डुबकी मारूया.
हे महत्वाचं आहे की भारतीय सण म्हणजे केवळ धार्मिक विधी किंवा कर्मकांड नाहीत.
बरोबर.
तर ते निसर्गाचं चक्र आणि आपलं मानवी शरीर, मन यांच्यातला जो समन्वय आहे त्यावर आधारलेले आहेत.
अगदी बरोबर बोललात. हे सण ऋतुचक्रानुसार आखलेले आहेत. प्रत्येक ऋतूत वातावरणात बदल होतात, हो ना? आणि त्याचा थेट परिणाम आपल्या शरीरावर होतो. म्हणजे काही दोष नैसर्गिकरित्या वाढतात, काही कमी होतात.
म्हणजे काय खावं, विहार म्हणजे कसं राहावं, काय करावं आणि उपासना म्हणजे मानसिक आणि आध्यात्मिक साधना या सणांच्या माध्यमातून सांगितल्या गेल्या आहेत.
हो.
या संपूर्ण व्यवस्थेलाच आपण उत्सव म्हणू शकतो, जो आपल्या जीवनाचा उत्सव आहे.
सुरुवात करूया चैत्र नवरात्रीने. वसंत ऋतूची सुरुवात म्हणजे साधारण मार्च एप्रिल.
हो, आध्यात्मिक दृष्टीनं बघितलं तर ही शक्तीच्या जागृतीची वेळ आहे. शक्ती म्हणजे निर्मितीची ऊर्जा, ती चेतना. निसर्गात जशी नवीन पालवी फुटते, तशीच आपल्या आतली सुप्त ऊर्जा जागृत करण्याचा हा काळ. या काळात केलेला जप, ध्यान, उपासना आपल्या सूक्ष्म ऊर्जा वाहिन्यांची शुद्धी करतात. त्याला नाडीशुद्धी म्हणतात.
अच्छा, नाडीशुद्धी.
हो, आणि याचा उद्देश काय, तर त्रिगुणांमध्ये म्हणजे सत्व, रज आणि तम.
सत्व, रज, तम म्हणजे शुद्धता, क्रियाशीलता आणि जडत्व.
अगदी, त्यांच्यात संतुलन साधणं.
अरे, आयुर्वेदाच्या दृष्टीने हे जे उपवास करतात किंवा हलका आहार घेतात त्याचं काय महत्व आहे?
आहे ना, वसंत ऋतूत काय होतं की हिवाळ्यात शरीरात जो कफदोष साठलेला असतो ना, कफ म्हणजे जडपणा, चिकटपणा, थंडी आणणारा गुण.
हो.
तो सूर्याची उष्णता वाढायला लागली की पातळ व्हायला लागतो, वितळतो.
आता हा वितळलेला कफ जर शरीरातून बाहेर नाही काढला तर मग सर्दी, खोकला, ॲलर्जी असे त्रास होऊ शकतात.
ओके.
म्हणून मग या काळात उपवास किंवा अगदी पचायला हलका आहार, म्हणजे लघु आहार, जसं की फळं, राजगिरा, साबुदाणा, मुगाचं कढण असं घेण्याची पद्धत आहे. हा एक प्रकारचा नैसर्गिक डिटॉक्सच आहे. शरीरशुद्धीचा मार्ग कफाला बाहेर काढायला मदत करतो.
अरे वा! म्हणजे हा उपवास केवळ श्रद्धेचा भाग नाहीये, तर ती शरीराची गरज पण आहे. ही जोडणीच खूप भारी आहे. पण मग देवीची पूजा आणि शरीरातला कफ कमी करणं हे कसं जोडायचं?
बघ, प्रतिकात्मकदृष्ट्या कसं आहे, देवीची पूजा म्हणजे आपल्या आतल्या नकारात्मक शक्तींचा नाश करणं. जसं आळस, अज्ञान हे तमोगुणाचेच प्रकार आहेत.
हो, बरोबर.
आणि शारीरिक पातळीवर हलका आहार आणि उपासनेतून जी आंतरिक ऊर्जा निर्माण होते, ती शरीरात साठवलेल्या कफासारख्या जडत्वाला कमी करायला मदत करते. म्हणजे दोन्ही पातळ्यांवर शुद्धीकरण होतंय.
खरंय. आता जरा वर्षाच्या सुरुवातीला जाऊया. मकर संक्रांत, जानेवारीतला सण. कडाक्याची थंडी असते तेव्हा.
हो, मकर संक्रांत. आध्यात्मिक पातळीवर बघितलं तर या दिवसापासून सूर्य उत्तरायण होतो, म्हणजे त्याचा प्रवास उत्तरेकडे सुरू होतो. हा काळ प्रकाशाचा, ज्ञानाचा, सकारात्मक ऊर्जेचा मानला जातो. याला देवयान असंही म्हणतात, देवांचा मार्ग.
देवयान.
हा एक प्रतिकात्मक प्रवास आहे अंधारातून प्रकाशाकडे, जडत्वातून चैतन्याकडे.
आणि तिळगुळ या सणाचं खास वैशिष्ट्य. या तिळाला आणि गुळाला एवढं महत्त्व का दिलं जातं?
आयुर्वेदिक कारण आहे त्यामागे. शिशिर ऋतू म्हणजे जी तीव्र थंडी असते ना, तेव्हा वातावरणात कोरडेपणा खूप वाढतो.
हो.
थंडीमुळे शरीरात वात दोष वाढतो. वात वाढला की त्वचा कोरडी पडते, सांधे दुखू शकतात, एक प्रकारचा कडकपणा येतो शरीरात. तीळ जे आहेत ते नैसर्गिकरित्या स्निग्ध आहेत, म्हणजे तेलकट, मऊपणा देणारे, आणि उष्ण पण आहेत, उबदार. गूळसुद्धा उष्णता देतो, ऊर्जा देतो. मग हे मिश्रण काय करतं? वाढलेल्या वाताला शांत करतं, शरीराला आतून ऊब आणि पोषण देतं, त्वचा, हाडं यांना बळकट करतं.
आणि ते जे म्हणतात तिळगुळ घ्या गोड गोड बोला, यामागे फक्त सामाजिक सलोखा आहे की अजून काही आहे?
सामाजिक सलोखा तर आहेच, तो खूप महत्त्वाचा भाग आहे. पण त्याही पुढे जाऊन असं म्हणता येईल की तिळामुळे शरीरात जी उष्णता निर्माण होते आणि गुळाचा जो गोडवा आहे त्याचं प्रतिबिंब आपल्या वागण्या बोलण्यात उतरावं. म्हणजे नात्यांमध्ये तोच उबदारपणा यावा, संवादामध्ये गोडवा असावा. शारीरिक आरोग्याला मानसिक आणि सामाजिक आरोग्याशी जोडण्याचा हा प्रयत्न आहे.
वा, म्हणजे शरीरातला वात शमवायचा आणि मनातली कटुता पण कमी करायची, दोन्ही साधलं जातंय.
अगदी तसा विचार असू शकतो यामागे.
खरंच किती विचारपूर्वक रचना आहे. आता पावसाळ्याकडे वळूया. गुरुपौर्णिमा साधारण जुलै महिन्यात येते.
गुरुपौर्णिमा.
हो.
आध्यात्मिक दृष्टीनं पाहिलं तर ही पौर्णिमा गुरुला समर्पित आहे.
गुरु म्हणजे केवळ व्यक्ती नाही, तर ते तत्व जे आपल्या जीवनातला अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश देतं.
बरोबर.
पौर्णिमेला चंद्र पूर्ण असतो आणि चंद्र मनाचा कारक मानला जातो. त्यामुळे असं म्हणतात की या दिवशी मन अधिक ग्रहणशील, शांत असतं. म्हणूनच मग ध्यान, चिंतन किंवा एखादा चांगला संकल्प करण्यासाठी हा दिवस विशेष महत्त्वाचा मानला जातो.
आणि पावसाळ्यात पचनशक्ती मंदावते असं आयुर्वेद सांगतं. त्याचा या दिवसाशी किंवा त्या काळातल्या आहाराशी काय संबंध येतो?
बरोबर आहे. वर्षा ऋतूत म्हणजे पावसाळ्यात वातावरणात दमटपणा वाढतो, सूर्यप्रकाश कमी असतो. यामुळे आपली पचनशक्ती, ज्याला आयुर्वेद अग्नी म्हणतं, ती नैसर्गिकरित्या मंदावते, कमी होते आणि याच काळात वातदोष पण वाढतो.
अग्नी.
म्हणून या काळात काय सांगतात, तर पचायला जड अन्न टाळा, कच्च्या भाज्या, दही वगैरे टाळा आणि तूप, घृत, गरम आणि ताजी मूग डाळीची खिचडी, भाज्यांचं सूप असं पचायला हलकं, सुपाच्य अन्न खाण्यावर भर द्या. यामुळे तो मंदावलेला अग्नी टिकून राहतो आणि वाढलेला वात पण नियंत्रणात राहतो.
मग गुरुला वंदन करणं आणि हा हलका सात्विक आहार घेणं यांचा समन्वय कसा साधायचा?
असा की गुरुला वंदन केल्याने किंवा गुरुतत्वावर लक्ष केंद्रित केल्याने आपलं मन शांत आणि स्थिर होतं. ते बुद्धीशी जोडलं जातं. बरोबर?
हो.
आणि शारीरिक पातळीवर हलका सात्विक आहार घेतल्याने वाढलेला वात शांत होतो, शरीर निरोगी राहतं. आता जेव्हा शरीर आणि मन दोन्ही शांत, संतुलित आणि निरोगी असतील, तेव्हाच आपण गुरुकडून मिळणारं ज्ञान किंवा मार्गदर्शन नीट ग्रहण करू शकतो. म्हणजे शारीरिक आणि मानसिक शुद्धता ज्ञानाच्या मार्गातले अडथळे दूर करते, असं म्हणूया.
हे एकदम लॉजिकल वाटतंय. आता पुढे श्रावण महिन्याकडे जाऊया. श्रावणात भगवान शंकराची उपासना करतात, विशेषतः सोमवारी.
हो, श्रावण आध्यात्मिकदृष्ट्या शंकर हे कशाचं प्रतीक आहेत? त्याग, वैराग्य, ध्यान आणि सृष्टीच्या लयकारी शक्तीचं. त्यांची उपासना आपल्यातलं चंद्रतत्व जागृत करते. चंद्रतत्व म्हणजे काय? तर ती शांत, शीतल, अंतर्मुख करणारी जाणीव. आजच्या धावपळीच्या जीवनात मनाला जी स्थिरता आणि शांतता हवी असते, ती मिळवायला ही उपासना मदत करते.
आणि या काळात पण अनेक जण उपवास करतात किंवा अगदी हलका आहार घेतात. याचा आयुर्वेदिक कारण काय असेल?
पुन्हा तेच कारण. पावसाळ्यात पचनशक्ती मंदावलेली असते, अग्निमांद्य म्हणतात त्याला. जड अन्न पचायला त्रास होतो, गॅसेस, अपचन असे विकार होऊ शकतात. म्हणून श्रावणात लंघन म्हणजे उपवास किंवा अत्यंत हलका सात्विक आहार घ्यायचा सल्ला दिला जातो. याने पचनसंस्थेला आराम मिळतो आणि तो मंदावलेला अग्नी पुन्हा व्यवस्थित काम करू लागतो.
आणि शिवलिंगावर थंड पाणी किंवा दुधाचा अभिषेक करतात. त्यामागे काही खास अर्थ आहे का? प्रतिकात्मक किंवा शारीरिक?
हो, दोन्ही असू शकतात. शिवलिंग हे ऊर्जेचं, चैतन्याचं प्रतीक मानलं जातं.
त्यावर थंड पाणी, दूध किंवा बेलपत्र अर्पण करण्याची क्रिया ही प्रतिकात्मक आहे. ती शरीरातली अतिरिक्त उष्णता, विशेषतः पित्तदोष, जो उष्णता, दाह, ॲसिडिटी निर्माण करतो, त्याला शांत करण्याचं प्रतीक आहे. पण हे फक्त शारीरिक पित्तापुरतं मर्यादित नाही. आपल्यातली मानसिक उष्णता पण असते ना?
राग, अहंकार.
हो, राग, अहंकार, चंचलता, अस्वस्थता, हा जो आंतरिक अग्नी आहे त्याला शांत करण्याचंही ते एक साधन आहे. अभिषेकाने मन शांत होतं.
खरंच प्रत्येक कृतीमागे इतका खोल विचार, कमाल आहे. आता आपल्या सगळ्यांच्या लाडक्या उत्सवाकडे येऊया. गणेश चतुर्थी, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये.
गणेशोत्सव.
हो.
आध्यात्मिकदृष्ट्या गणपती हे मूलाधार चक्राचे अधिपती मानले जातात. मूलाधार चक्र म्हणजे आपल्या शरीरातलं ऊर्जेचं मूळ केंद्र, जे स्थिरता, सुरक्षितता, पृथ्वी तत्वाशी जोडलेलं आहे. गणेशाची पूजा आपल्याला जीवनात स्थिरता, आधार आणि बुद्धीची स्पष्टता म्हणजे विवेक बुद्धी देते. ते विघ्नहर्ता आहेत, म्हणजे फक्त बाहेरचे अडथळे नाहीत, तर आपल्या मार्गातले आंतरिक अडथळे, अहंकार, संशय हे पण दूर करतात. गणेश म्हणजे शुद्ध बुद्धी आणि स्थिरता.
आणि गणपती बाप्पाचा आवडता नैवेद्य मोदक, त्याचं काय महत्व आहे? चवीपलीकडे काही?
आहे, नक्कीच. भाद्रपद महिन्यात काय होतं, पावसाळा जवळजवळ संपलेला असतो, पण वातावरणात बदल होत असतात. त्यामुळे शरीरात पुन्हा वातदोष वाढण्याची शक्यता असते. आता उकडीचे मोदक, जे तांदळाचं पीठ, ताजं खोबरं आणि गूळ यांपासून बनवतात, ते कसे असतात? स्निग्ध म्हणजे तेलकट किंवा मऊ करणारे आणि उष्ण म्हणजे उबदार गुणधर्माचे.
हम्म.
तांदूळ पोषण देतो, गूळ उष्णता देतो आणि खोबऱ्यातली जी स्निग्धता आहे ती वाताला शांत करते. अनेकदा मोदकात तूपही घालतात, घृतयुक्त म्हणतात त्याला. तूप तर वाताचं उत्तम शमन करतं आणि पचनशक्तीलाही मदत करतं. त्यामुळे मोदक हा केवळ नैवेद्य नाहीये, तर त्या ऋतूसाठी एक पौष्टिक आणि अगदी योग्य संतुलित पदार्थ आहे.
आणि मूर्तीची स्थापना म्हणजे प्राणप्रतिष्ठा म्हणतात त्याला, आणि मग काही दिवसांनी विसर्जन. याचा काय अर्थ घ्यायचा?
प्राणप्रतिष्ठा करणं म्हणजे फक्त मूर्ती आणून ठेवणं नाहीये, तर मंत्रोच्चार आणि आपल्या भावनेतून त्या मूर्तीमध्ये देवत्वाची, गणेशाच्या तत्वाची ऊर्जा आवाहन करणं, तिला जागृत करणं. यामुळे ती मूर्ती उपासनेचं केंद्र बनते. आणि काही दिवसांनी मूर्तीचं विसर्जन करणं आपल्याला काय शिकवतं? की कोणतीही गोष्ट, कोणतीही शक्ती आपण कायमस्वरूपी धरून ठेवू शकत नाही. निर्मिती आणि लय हे जीवनाचं चक्र आहे. ते आपल्या अहंकाराला, आसक्तीला विरघळवून पुन्हा त्या जीवनाच्या विशाळ प्रवाहात सामील होण्याचं प्रतीक आहे.
हा विचार खूप खोलवरचा आहे. आता वर्षाच्या शेवटच्या मोठ्या सणांपैकी एक, दिवाळी, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये येते.
दिवाळी, दिव्यांचा सण. आध्यात्मिकदृष्ट्या पाहिलं तर दिवाळी म्हणजे अंधारावर प्रकाशाचा विजय.
हा केवळ बाहेरच्या अमावस्येच्या अंधारावर दिव्यांच्या प्रकाशाचा विजय नाहीये, तर आपल्या आतला जो अज्ञानाचा, नकारात्मकतेचा अंधार आहे, त्यावर ज्ञानाच्या, आत्मज्ञानाच्या प्रकाशाचा विजय आहे. लक्ष्मीपूजन म्हणजे फक्त धनसंपत्तीची पूजा नाही, तर आंतरिक समृद्धीची पूजा आहे. म्हणजे सद्गुण, समाधान, शांती, प्रेम या गुणांची जागृती करणं.
हो.
आपल्या अंतःकरणातला तमोगुण नष्ट करून आत्म्याचा प्रकाश, आत्मज्योती प्रकट करणं हे दिवाळीचं खरं सार आहे.
आणि या काळात फराळाचे पदार्थ, मिठाई यांची तर रेलचेल असते. याचा आयुर्वेदिक महत्त्व काय आहे?
आहे ना? दिवाळीच्या सुमारास हेमंत ऋतूची सुरुवात होते. हवा थंड आणि कोरडी व्हायला लागते. या काळात आयुर्वेदानुसार आपली पचनशक्ती, अग्नी नैसर्गिकरित्या खूप प्रबळ झालेली असते, खूप चांगली असते. जणू काही शरीराला त्या थंडीचा सामना करायला जास्त ऊर्जेची गरज असते.
अच्छा.
त्यामुळे मग या काळात लाडू, शंकरपाळी, चिवडा, तुपाचे पदार्थ, सुकामेवा असे पौष्टिक, स्निग्ध आणि एरवी जड वाटणारे पदार्थही सहज पचतात. हे पदार्थ शरीराला आवश्यक ऊर्जा आणि ऊब देतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शरद ऋतूच्या शेवटी जो वात वाढतो, कोरडेपणा येतो, तो कमी करण्यासाठी दिवाळीत तेल लावून पूर्ण शरीराला मालिश करणं, अभ्यंग आणि मग उबदार पाण्याने स्नान करणं याला खूप महत्त्व दिलंय. याने त्वचा मऊ राहते, सांध्यांना वंगण मिळतं आणि वात शांत होतो.
आणि घराबाहेर दिवे लावणं, पणत्या लावणं यामागे केवळ सजावट आहे की अजून काही विचार आहे?
आहे ना? घराबाहेर अंगणात दिवे लावणं ही एक सुंदर आठवण आहे आपल्याला, की आपल्या आतला दिवा, आपली अंतर्ज्योती, आपला आत्मा तो नेहमी प्रकाशमान आहेच. फक्त आपल्याला त्याचं स्मरण ठेवायचंय. बाहेरचा प्रकाश ते आतल्या प्रकाशाचं प्रतीक आहे. आणि दिवाळीच्या आधी जी घराची साफसफाई करतात, रंगरंगोटी करतात, ती केवळ बाहेरची स्वच्छता नाहीये, तर ती आपल्या मनातले, विचारांमधले नकारात्मक विचार काढून टाकून आंतरिक शुद्धता साधण्याचंही प्रतीक आहे.
खरंच. म्हणजे आता या सगळ्या सणांकडे जर आपण बारकाईने पाहिलं तर एक स्पष्ट पॅटर्न दिसतोय. प्रत्येक सण त्या त्या ऋतूतले नैसर्गिक बदल, त्यामुळे शरीरात वाढणारे किंवा कमी होणारे दोष आणि त्यांना संतुलित ठेवायला काय आवश्यक आहे, आहार, विहार, मानसिक स्थिती या सगळ्याचा विचार करूनच तयार केला गेलाय असं वाटतंय.
अगदी तसंच आहे, अगदी. वसंत ऋतूत वाढणारा कफ कमी करायला चैत्र नवरात्रीचा उपवास आणि हलका आहार. हिवाळ्यात वाढणारा वात कमी करायला मकर संक्रांतीचे स्निग्ध आणि उष्ण तिळगुळ. पावसाळ्यात वाढलेला वात आणि मंदावलेला अग्नी यांना सांभाळायला गुरुपौर्णिमेच्या काळातलं सात्विक, पचायला हलकं अन्न आणि श्रावणातले उपवास. हेमंत ऋतूत प्रबळ झालेल्या अग्नीला पोषक आणि ऊर्जा देणारे दिवाळीचे पदार्थ.
हा निसर्ग आणि आपलं शरीर यांच्यातला ताळमेळ साधणारा एक परिपूर्ण आराखडाच आहे.
याचा अर्थ असा की जर आपण सणांकडे फक्त परंपरा म्हणून नाही पाहिलं, तर या द्विस्तरीय दृष्टीने, म्हणजे एकीकडे आध्यात्मिक उन्नती आणि दुसरीकडे आयुर्वेदिक आरोग्य, या दोन्ही बाजूनी पाहिलं तर प्रत्येक उत्सव हा केवळ एक इव्हेंट नाही राहत, तो एक सजग जीवनाचा भाग बनतो, एक प्रकारची लिव्हिंग थेरपी आणि साधनाच ठरतो. आपल्या पूर्वजांची दूरदृष्टी खरंच किती अफाट असेल.
तरी आहे. हे केवळ पूजापाठ किंवा कर्मकांड नाहीये, तर ते जीवन कसं जगावं, निसर्गाशी सुसंगत कसं राहावं, शरीर आणि मन दोन्ही निरोगी कसं ठेवावं, याचं एक सखोल विज्ञान आहे.
आजच्या या आपल्या चर्चेतून हे नक्कीच स्पष्ट झालं की आपले सण उत्सव किती विचारपूर्वक बनवले गेलेत, शरीर आणि मन या दोन्हींचा विकास आणि समतोल साधण्यासाठी. हा खऱ्या अर्थाने आयुर्वेद आणि अध्यात्म यांचा एक सुंदर आणि अविभाज्य संगम आहे.
तर आता पुढच्या वेळी जेव्हा कोणताही सण येईल ना, तेव्हा तो साजरा करताना क्षणभर थांबा जरा. त्या सणाशी जोडलेल्या ज्या परंपरा आहेत, आहार आहे, विधी आहेत, त्यामागचा हा जो शास्त्रीय आध्यात्मिक दृष्टिकोन आहे ना, तो आठवून पहा. अनुभवण्याचा प्रयत्न करा की त्या विशिष्ट आहाराचा, त्या उपासनेचा, त्या कृतीचा आपल्या शरीरावर आणि मनावर काय परिणाम होतोय. कदाचित या सजगतेमुळे सण साजरा करण्याचा अनुभव खूप अधिक अर्थपूर्ण, खोल आणि आनंददायी होईल. तोच खरा उत्सव असेल.
आणि ज्याप्रमाणे सण आपल्या आतल्या आणि बाहेरच्या जगात समतोल साधायला मदत करतात, तसंच हे ज्ञान आपण आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, कुटुंबियांसोबत शेअर केलं तर आपल्या समाजातही आपण ज्ञानाचा प्रकाश पसरू शकतो. जर तुम्हाला Sanatan Shastraमधली आजची ही आपली सखोल चर्चा आवडली असेल, तर या भागाला नक्की लाईक करा.
हो, नक्कीच. आणि तुमचे अनुभव काय आहेत? तुम्ही सण साजरे करताना या आरोग्य आणि आध्यात्मिक पैलूंचा विचार करता का? तुमचे विचार आणि अनुभव आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला पुढे कोणत्या सणाबद्दल किंवा Sanatan Shastraतील कोणत्या विषयावर ऐकायला आवडेल, हेही जरूर कळवा. तोपर्यंत सजग रहा, स्वस्थ रहा. धन्यवाद.